इसवी सन सोळाशे छप्पन्न, जावळीचे खोरे, पश्चिम घाटातील निसर्गरम्य पण अत्यंत दुर्गम आणि महत्त्वाचे ठिकाण. हाच तो कालखंड होता जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज आपल्या हिंदवी स्वराज्याचा पाया रोवण्यासाठी एकामागून एक दुर्ग जिंकत होते. याच दरम्यान जुन्नरजवळील एक बलाढ्य दुर्ग शत्रूच्या ताब्यात होता. त्या किल्ल्याच्या चारही बाजूंना उंच भिंती, मजबूत तोफा आणि प्रत्येक कोपऱ्यात चौकस पहारेकरी तैनात होते. हा दुर्ग सर करणे म्हणजे एखाद्या सिंहाच्या जबड्यात हात घालण्यासारखं होतं. पण शिवाजी महाराज कुठे थांबणार होते? शिवाजी महाराजांनी सुरुवातीला त्या किल्ल्याची पूर्णपणे माहिती घेतली. तोफा कुठे ठेवलेल्या आहेत, किती वेळांनी गोळे झाडले जातात, किल्ल्यात पुरवठा कोणत्या बाजूने होतो आणि रात्रीचे गस्तवाले कसे फिरतात. त्यानंतर त्यांनी स्वतःचे अत्यंत विश्वासू मावळे म्हणजे निशाणदार पथक तयार केले. महाराजांनी त्यांना स्पष्ट आदेश दिला, शत्रूची ताकद म्हणजे त्याचं शस्त्र नव्हे, तर त्यावर असलेली आत्मविश्वासाची पकड आहे. ही पकड जर आपण मोडू शकलो तर तो शक्तिमान असूनही हतबल होतो. रात्रीच्या अंधारात पावसाच्या हलक्याशा सरींचा फायदा घेत मावळे गुप्तपणे किल्ल्याच्या पायथ्याशी पोहोचले. त्यांनी एका बाजूने दुर्गाच्या तोफगृहात लपवून काही बारीक नळ्यांद्वारे पाण्याचा संथ प्रवाह सोडला. पाण्यामुळे किल्ल्यातील बारूदही ओलं झालं आणि कोणालाही गंधक किंवा बारुदाचा वासही आला नाही. हे काम महाराजांनी अत्यंत शिस्तबद्धपणे आणि नियोजनात केले. दुसऱ्या दिवशी पौर्णिमेची रात्र होती. आकाश उजळलेलं होतं आणि तोफांमधून होणाऱ्या आगीच्या झोतांमुळे रात्रीही दिवसरूप वाटायचं. पण त्या दिवशी एकही तोफ वाजली नाही. शिवाजी महाराजांनी हर हर महादेवचा जयघोष करताच मराठ्यांनी तीन दिशांनी किल्ल्यावर एकाच वेळी हल्ला चढवला. किल्ल्याच्या संरक्षणासाठी सज्ज असलेले शिपाई तोफांवर अवलंबून होते, पण तोफा त्या तर अगदीच मुक्या झाल्या होत्या. बारूद सडल्यामुळे एकही गोळा झाडता आला नाही. किल्ल्याचा किल्लेदार एका बाजूने शरण यायला तयार झाला. त्याचं मन खचलं होतं, पण शिवाजी महाराजांनी त्याला आदराने वागवलं, कारण महाराज कधीही पराभूत व्यक्तीचा अपमान करत नसत. त्यांच्या युद्धात शौर्य असायचं, क्रूरता नाही. ही गोष्ट आपल्याला शिकवते की बुद्धी आणि रणनीती ही तलवारी इतकीच प्रभावशाली अस्त्र असतात. छत्रपती शिवाजी महाराजांची ही लढाई केवळ शत्रूविरुद्ध नव्हती, तर ती होती गर्व, अहंकार आणि आंधळ्या सामर्थ्याविरुद्ध.